आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
न्यूज बघितल्या, मग न्यूजला दिसलं ही, लगेच फोन केला. म्हणलं कशी दादाची तब्येत? बरी आता.
अचानक झालं ते.
हम्म. दवाखान्यात बरं वाटतंय का? रात्री केलता फोन मी.
हम्म.
म्हणजे रोहित दादा गेल्याच्या नंतर न्यूज बघितल्या, मग न्यूजला दिसलं ही, लगेच फोन केला. म्हणलं कशी दादाची तब्येत? बरी आता.
अचानक झालं ते.
हम्म.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.